जेवण झालं का आजी?
वय वय.
औ.
जेवून बसली उन्हाला आता.
अंड्याचा बेत खाल्ला का?
खाल्ला की.
नातीनं अंडी केलती अंडी.
लई खाल्ली आणि दोन खाल्ली.
दोन खाल्ली काय?
हो.
<laughs>
काय करायचं मग आता? तुम्ही खावा खावाच म्हणताय, मग काय करायचं?
मटण खाऊ संध्याकाळी अजून.
होय होय होय.
हा दिलं पण पोट भरून खायचं.
किती ग दोन किलो? किती आणायचं?
दोन किलो आणायचं.
आई ग.
आईला ते धरू शिरणा कणकण खायचं.
अरे काय पाहिजे रे?
तुला लागला का लगेच वास?
हा, काय पाहिजे?
मटण आलाय म्हणलं, बेत करावं म्हणलं र.
अरे काय आणखी मग लागा?
काय लागा असो.
रगेल यार, थंडी पडली लागा. आण मग.
हा.
आण मस्त पैकी रगेल झार.
तुला खायचंय का?
मग काय रे?
बरं बरं, बोलावतो.
तुझ्या हातचं का बनवलेलं एक नंबर नुसतं रगेल झार मटण होतंय.
आबा तुला का लय चालला का?
याला काही सुचले का आता वायस बसावलं तेवढं राहिली तरी.
लगा दिलती लगा म्या गोळी तुला लगा.
गोळी दिली पण काही फरक पडला, टप्प्या टप्प्या पडला. आग्या मावती आग्या मावत.
काय लागा? नुसता खायापुरता गोळमाट बोलतो.
आता भिजवतो की.
असू दे, असू द्या, कसं का असं आपला भाव आहे, खायापुरता गोळमाट बोलतो नाही कसं का बोलणं, पण भाव आहे आपला, हे महत्वाचा आहे.
बाप, काय रे, काय काय पाहिजे तुला?
काय बाई कुठं?
ए, तुला पोरा कोण नाही नाही बसायचं गपची माझ्या संग दारा दारात.
नाही.
हा.
काय बाई? हा, उभा राहा मग, नेतो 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 गप, नेतो नेतो, हा नेतो नेतो गप. हात पाय तोंड तोंड केस इचरून यायचं मग, तसं नेत नाही मी. केस इचरायचे, हात पाय तोंड सगळं धु. काय ग बाई? हा बापराव, चप्पल तुटली तुझी आणि आबान आणली नाही का तुला? हा, का बरं आणली नाही? काय आणली नाही का? हा, का बरं आणली नाही? लगा नुसता बोलतोयस पोराला, लगा चप्पल सुद्धा आणणार लगा.
ए बापू, सकाळी बसतो आपण चपल आणू.
हे नुसता लगा उचल्याला बांधायच लगा.
हातपाय धुवून ये.
काय हात पाय बापराव जरा मी तू मी आणतो चप्पल, जा जा, हात पाय तोंड धो, चल तुला नेतो.
चप्पल आणून जा.
नुसता लगा उचल्याला बांध लगा, पोरग पोरग करतोय, पोरगी पोरगी करते लगा. पोरगी लगा ती दवाखान्यात पडली, नेलीच का नाही? चार दिवस झाला आजारी पडली या.
आज दवाखान्यात जाऊन आले, फरक पडला नाही, आता निघूया.
का नेतोयस लगा बामट्या? लेकराकडे जरा लक्ष द्यायचा. नुस
लेकराला काय ते काढून खाते कमी आहे.
आर का खायला आणूनच कुठं जातच नाही आणायला तर.
गावात भजी जिलबी.
वडापाव खाती ती काय भेटली नाही.
नुसतं मोकळा बोलतोय बघा, काय सुद्धा आणत नाही. लेकराला चप्पल नाही त्या लेकराला. चल बाप्पा चल नेतो तुला. चांगलं तो हात पाय चांगलं. औ तोंड हे धु, ते आली लावून केस इथर, नुसता का बाळ्याकत राहू नकोच. तो का बसले इथं?
कोंबड्याला.
तुला ते पाठ करा केलं सांगितलं करते नाही तो?
होय.
होय म्हणते, केलं का पाठ?
थोडंच पाड झालंय, अजून करते.
मग हे तर कोंबड्याला का बसले? तुझं तुझा अभ्यास कुठ, तुझा तुझा अभ्यास कर. ती कोंबडी आणि शेरडन मसरा असली काय करू नको, अभ्यास कर. मित्रांनो काय चालू आहे काय नाही तुमचं? बरं आहे का सगळ्यांचं? एकदम निवांत आहे ना टकाटक? आमचं बिन बरं आहे बघा. आकाची चप्पल तुटली आज, आकाला चप्पल आणावचे असं ते बापूला पण नाही चप्पल, मग बापूला पण आणावं. काय ते त्याचं त्याचं लेकरू काय ना आपलं लेकरू काय सारखंच म्हणायचं. बघा हे झाड फुटायला लागलंय बघा, आत्ताशी फुटत नव्हतं, आत्ता लागलंय फुटायला. मी कधी आणल ह्याची वाट बघत बसती ती लेकराचं. आता एक कोणाचं घालतंय, एक अनुची चप्पल घालते आणि एक त्याची चप्पल घालते. असं आता पंधरा ते वीस दिवस झालं फिरतंय पोरग ती, आणि त्या पोराला आणायला झाली ती. या अशी आहे ती मित्रांनो, काय सांगायचं आहे तुम्हाला. आता माझ्या पोराचं तुटलंय तुम्हाला सांगतो पोरीचं, तिला मी आता आणायला चाललो, ते लेकरं काय हो, लेकरू म्हणतंय पप्पा मला पण आणा, आणि त्या मागं लागलं का. हे अशी आहे ती, आणावं पण लागतंय, लय ही करून चालत नाही. या पेरू खायला मित्रांनो, असा पेरू तोडायचा, दाडाच आहे पण खायला एक नंबर लागते. जरा कच्च कच्च आहे तोपर्यंत आम्ही खातो, म्हणजे आळ्या होत नाही त्यात. पिकलेलं असलं ना त्यात एखादी आळी निघते, म्हणून आम्ही पिकूच देत नाही. माझं सारखं ध्यान, थोडा घाबरलेला दिसला काय आता धुयाचा बेरात तुम्हाला सांगतो खायचं, खात जावा तुम्ही पिन. फळं ही सगळं आपल्या शरीरात सगळं मिळलं पाहिजे. वाव आ नटून आले का तो? पाय धुतलं नाही तर पाय धुणे जा, पाय धुणे तकडे तकडे नाही राहू दे, थांब राहू तर थांब, फिरून माया मागं उग मातीतनं.
बोट कुठे आहे ते बोट?
बोट बोट ती नाव देत इथं, तो तिथं आहे त्या शिडीपाशी बोट आहे इथं. हा घरामागचं सुकलं या.
खोऱ्या कुठे? खोऱ्या पोरांना खोऱ्या कुठे?
या पेरू खायला. खोऱ्या ना, खोऱ्या असेल कुठे घेतलं?
किती घेतला?
कुठं तर असेल बघ शेडच्या भोवतणी.
बूट घातला का ले बघ, बूट घातला का ले बघ.
हा चल मातीत घेऊन नको, चल चल बर. पेरू खायला का? हो.
चावत नाही खायचं तर मगाच तोडून खाल्ला.
<laughs>
दाडा नाही ते आपल्याला, दोन दात आहे तर मरलं त्यात काय खायचं, चावत नाही. आपलं काय खावटतंय ते खायचं, तसलं खायचं नाही.
मग तुम्हाला का खायचं सांगा आणतो.
मग बाय काय नको मला. मी काय आता बारकं पोरगं आहे बाय खायला.
खायला काय वाटतं सांगा.
काय खाऊ वाटत नाही बघा, सगळी इच्छा पूर्ण आहे. काय हे खावं ते खावं असं मन होत नाही. तिला काय खावं वाटतंय सांग, सांग तुला काय खावं वाटतंय.
मला नाही काय खावं.
तुला का खायचं आहे बा बाळा? हे बाळा, बाळ
बाळच आहे की अजून, आमच्या जीवाला बाळ आहे.
तुमच्या जीवाला बाळ आहे का?
मग तुम्हाला काय पोरगी आहे, पण आम्हाला बाळच आहे.
माझा मोबाईल नाही.
सीटच घालून जाते काय? जा जा, वार लागतंय गाडीला.
मोना, हे चप्पल घालून सायकल एका कोपऱ्यात ठेवलं पाहिजे, एक कोपऱ्यात.
बूट कुठं सुधारल्यात दाराला
कोणाला?
वर का इथं?
कोण आहे? हॅलो, हा बोला की, बोला बोला की, हा बोला.
आणि आमचं कसं नटलंय बघा. जायचं कुठं पण लगे नटतंय रे,
पंढरपूर
आणि त्याला पिरू द्या खातोय
लय नटतंय या.
पंचेचाळीस किलोमीटर,
अंडी काढली जात का खाता या?
पंचेचाळीस.
पेरू.